सुरुवातीलाच बातमी येत आहे थेट सुप्रीम कोर्टातून. उद्धव ठाकरेंना सुप्रीम कोर्टात आतापर्यंतचा सर्वात मोठा दिलासा. ठाकरे आता खूप मोठ्या यशाच्या शिखरावरती, शिंदे गट पूर्णपणे बॅकफूटवरती. सुप्रीम कोर्टात नेमकं घडलंय काय? काल कोणाला बसलाय सर्वात मोठा फटका? मित्रांनो, सविस्तर अंदाज जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये 2 वर्षापासून सुप्रीम कोर्टामध्ये शिवसेनेच्या सत्ता संघर्षाचा संघर्ष चालू आहे. शिवसेना कोणाची, पक्ष कोणाचा, आमदार अपात्र कधी होणार यावरती सगळीकडेच हल्लकल्लोळ माजलं असतानाच आता सुप्रीम कोर्टातून शिंदे गट यासाठी प्रयत्न करत होता. आता मात्र ठाकरेंचा विजय मानला जात आहे. उद्धव ठाकरेंनी मागणी केली होती की आमची सुनावणी लवकरात लवकर होऊन आमदार अपात्र करावे किंवा शिवसेना पक्षाचा निर्णय आपण त्वरित द्यावा. परंतु शिंदे गटाने याला आव्हान दिले होते की सुनावणी लवकर होऊ नये, आमदार अपात्र होऊ नये. आता सुप्रीम कोर्टाने उद्धव ठाकरेंची ही मागणी मान्य करत आता अंतिम सुनावणी 20 ऑगस्टला करण्याचं ठरवलं असून 20 ऑगस्टलाच निकाल येईल, याआधी सर्व पाणी का पाणी होईल असं सध्या सगळीकडे सुप्रीम कोर्टाने सांगितल्यामुळे आता शिंदे गटात मोठी खळबळ उडाली आहे. 20 तारखेला राज्याच्या राजकारणातला सर्वात मोठा राजकीय भूकंप होऊन उद्धव ठाकरे जिंकतील असा विश्वास कपिल सिब्बल यांनी व्यक्त केला आहे. आणि याच दिवशी शिंदेगटाचे आमदार अपात्र होऊन ठाकरेंना शिवसेना चिन्ह, धनुष्यबाण पक्ष सगळं संपूर्ण मिळेल असाही त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतंय? उद्धव ठाकरेंना पुन्हा हा विजय संपादित होईल का? शिंदे गट हरेल का? ठाकरेंना शिवसेना पक्ष मिळायला हवा का? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.